खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक बारा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार तन्वी पंकज रुपवते साखरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास पाटणकर चौकातील हनुमान मंदिरात पूजा अर्चा करत पार पडला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह या प्रभागातील मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. तर श्रीफल वाढवत प्रचाराचा शुभारंभ पार पडल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. तर यावेळी तन्वी पंकज रुपवते यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत आपला पुढील काळातील व्हिजन काय आहे याची माहिती दिल्याचे पाहायला मिळाले. तर मतदारांकडून मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर यावेळी मोठ्या संख्येने या प्रचार रॅलीत येथील नागरिकांनी सहभाग दर्शवल्याचे पाहायला मिळाले. तर उच्च शिक्षित असणाऱ्या तन्वी पंकज रुपवते यांनी ही निवडणूक लढण्याचा निर्धार केल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असल्याचे पाहायला मिळत असून त्यांना मतदारांकडून दिवसागणिक अधिक पाठिंबा मिळत आहे.
मशालीचा आपला आहे बारा नंबर वॉर्ड, बरोबर की नाही? हा, तन्वी रुपवते साखरे. मशालीला एक मतदार आपला.
हम तुम्हारे साथ हैं.
आमचा प्रचार सुरू झालेला आहे. देवाचं दर्शन घेऊन आम्ही आज प्रचार सुरू करत आहोत आणि तुम्ही बघू शकता, माझ्या मागे बहु जनसंख्या आहे. त्यामुळे माझा प्रचार उत्तमच होईल आणि सत्याचाच विजय होईल. नमस्कार.
तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आज जो आम्ही प्रचार चालू केला आहे हा जो उत्साह तुम्ही बघून तुम्हाला एक अंदाज येईल की ही सीट आजच ही आम्ही घोषित करतो की ही सीट आमची शिवसेना उबाठा गटातर्फे मशाली पहिली विनिंग सीट ठरलेली असेल. आणि दुसरं, ही आमची बाजू का महत्वाची आहे, आमचा उमेदवार हा सुशिक्षित आहे, पी ग्रॅज्युएट आहे. दुसरं, आणि यांच्या यांचं इकडचं जरी रुपवते नाव असलं तरी तिकडचं नाव त्यांचं साखरे, तर साखरे साखरे सुद्धा एक राजकीय ह्याच्यातनं आलेले आहेत. त्यामुळे किल्ला एक राजकीय वारसा असल्यामुळं आणि लोकांचे संपर्क चांगले असल्यामुळं आणि सुशिक्षित असल्यामुळं हा विजय हा नक्कीच होणार आहे. आणि याच्यापुढे जे जनतेचे कुठले काही प्रश्न असतील, वार्डातले प्रश्न असतील, आणि पंकज पंकज त्यांचे ब-, ब-, एक बिल्डर आहेत स्वतः, ते नक्कीच मार्गी लावतील याबद्दल आम्हाला आशा आहे आणि नक्कीच हे सीट निवडून येणार याबद्दल आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.